मित्रांनो, प्रत्येकजण हा एक प्रश्न विचारतो की मला हा हा उद्योग करायचा आहे, फलाना उद्योग करायचा आहे आणि कुठल्या योजनेमध्ये करू आणि काही योजना आहे का? तर मित्रांनो, या व्हिडिओतनं मी विस्तृतपणे कुठल्या योजना किती फायद्याची आणि कुठं अर्ज करावा या बाबतीत या व्हिडिओत तुम्हाला माहिती देतोय. मित्रांनो, पन्नास लाखापर्यंतचा उत्पादन उद्योग करायचा असेल तर आपल्याकडं दोन योजना ज्या आहेत ज्यात सबसिडी मिळते ती म्हणजे C M E G P आणि P M E G P. या दोन्ही योजनेमध्ये पन्नास लाखापर्यंतचा उत्पादन उद्योग आणि वीस लाखापर्यंतची सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करता येतं. ज्याचे अठरा वर्ष वयाचे पूर्ण झालेले आहेत अशा व्यक्तींनी यामध्ये अर्ज करता येतो. अपर एज लिमिट आहे C M E G P मध्ये पंचेचाळीस आणि मग पन्नास महिलांसाठी. P M E G P मध्ये अठरा मिनिमम, अपर एज लिमिट नाही आहे. आता या दोन्ही गोष्टीमध्ये C M E G P आणि P M E G P मध्ये कुठल्याही प्रकारची सर्व्हिस इंडस्ट्री किंवा कुठल्याही प्रकारचा उत्पादन उद्योगाला अर्ज करता येतो. मित्रांनो, अट एकच आहे, महाराष्ट्राचा रहिवासी C M E G P मध्ये कमीत कमी दहा वर्षाचं वास्तव्य. P M E G P पूर्ण भारतासाठी आहे. C M E G P ही राज्य शासनातर्फे राबवली जाते आणि P M E G P ही सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे राबवली जाते. दोन्हीमध्ये जास्तीत जास्त सबसिडी पस्तीस टक्के आहे. मित्रांनो, आता ह्या दोन्हीत ॲप्लिकेशन करायचं तर कुठं अर्ज करायचा हे जी कन्फ्युजन असतं त्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आहे. तो म्हणजे समजा एखादी उद्योग आपण निवडतो आणि ते उद्योग आपण करणार आहोत, त्या उद्योगाची मॅक्झिमम लिमिट पन्नास लाखापर्यंत आहे, उत्पादनाची, सर्व्हिसची वीस लाखापर्यंत आहे आणि तेवढं आपल्याला बस होतं, भविष्यात सुद्धा त्याची गरज पडत नाही, तर अशा केसेसमध्ये C M E G P योजना निवडावी. कारण C M E G P महाराष्ट्रामध्ये खूप मोठं टार्गेट आहे. पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर अठ्ठावीस तीस हजारचं टार्गेट मोठ्या प्रमाणात आहे आणि C M E G पीच्या फायली ही राज्य शासनाची असल्यामुळे लवकरात लवकर प्रोसेस करण्यासाठी पुढे येतात, म्हणून C M E G P योजना निवडावी आणि त्यामध्ये आपण ॲप्लिकेशन करावं. रेग्युलर डॉक्युमेंट जे काही लागतात त्याचे व्हिडिओ माझे ऑलरेडी आहेत किंवा मला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर तुम्हाला मी लिस्ट पाठवेन काय डॉक्युमेंट लागतात ते. आता समजा मला आज रोजी पन्नास लाखापर्यंतची फाईल करायची आहे, पण उद्या चालून माझा बिझनेस मला खूप वाढवायचा आहे, एक्सपान्शन करायचं आहे, त्याला स्कोप खूप मोठा आहे आणि वाढणार आहे नक्की, आणि मी एक उद्योजक आहे, चांगल्या प्रकारचा उद्योजक आहे आणि मी त्यामध्ये बेनिफिट घेऊ इच्छितो, असा जर आपला विचार असेल तर मित्रांनो P M E G P योजना निवडायची, ज्याला Prime Minister Employment Generation Programme म्हणतात, ती योजना निवडायची. असं का?
मग मी का रेकमेंड करतोय की सीएमईजीपी ऐवजी पीएमईजीपी निवडायची? कारण काय होतं, खूप वेळेला यंग जनरेशनला, हे फर्स्ट जनरेशन आंतरप्रिनर ज्याला म्हणतो आपण, यांना नेमकी ह्या गोष्टी माहिती नसतात आणि समोर कोणीतरी सांगितलं त्याप्रमाणे आपण अर्ज करायला जातो. म्हणून हा व्हिडिओद्वारे मी ह्या गोष्टी बायफर्केट करून सांगतोय तुम्हाला. जर तुम्हाला एक्सपान्शनमध्ये जायचं असेल आणि परत सरकारचं बेनिफिट घ्यायचं असेल तर पीएमईजीपी मध्ये अर्ज करायला पाहिजे. पीएमईजीपी मध्ये काय होतं की सेकंड डोस मिळतो. म्हणजे आपण फर्स्ट डोस म्हणजे काय, आपण एकदा पन्नास लाखापर्यंत प्रपोजल केलं उत्पादनासाठी आणि उद्योग चालू केला, पाच वर्षाचं रिपेमेंट केलं, पाच वर्षाचं रिपेमेंट पिरियड घेतला, तीन वर्षात आपली सबसिडी जमा झाली, आपण व्यवस्थित रिपेमेंट केलं आणि रिपेमेंट पूर्ण झालं की आपल्याला पीएमईजीपी मध्ये डबल अर्ज करता येतो एक्सपान्शनसाठी आणि त्याची लिमिट मर्यादा एक कोटीची आणि त्यामध्ये परत पंधरा टक्के सबसिडी आपल्याला ऍप्लिकेशन करता येते. म्हणजे ही एक्सपान्शनमध्ये उद्या जायचा असा जर विचार असेल तर नक्की पीएमईजीपी निवडायला पाहिजे. गमतीशीर गोष्टी अशा आहेत की आत्ता आपण ऍप्लिकेशन करताना कोणीतरी सांगतं आणि चला पटकन एकदा अर्ज करून टाकू, जे मिळतं आपल्या ताब्यात घेऊ आणि मग पुढे बघू, असा जो विचार येतो तिथं जाऊन पुढे जाऊन पाच वर्षानंतर ज्यावेळेस आपल्याला या गोष्टी कळतात त्यावेळेस आपल्याला हे वाटतं की नाही नाही माझं तेव्हा चुकलं, तिथं काही पर्याय राहिलेला नसतो, पर्याय संपलेला असतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आधी डिसाईड करणं गरजेचं आहे आणि आधी डिसाईड करायला याची माहिती असणं आवश्यक आहे. माझे व्हिडिओ आहेत, मी बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंगलाही जातो आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगतो. आता या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हे सांगतो की जर तुम्हाला एक्सपान्शनमध्ये जायचं असेल, मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये असाल किंवा सर्व्हिस युनिट, सर्व्हिस युनिटमध्ये वीस लाखाची मर्यादा, पण सेकंड डोसमध्ये पंचवीस लाखापर्यंत आपल्याला परत ऍप्लिकेशन करता येतं. आता तुम्ही म्हणाल की मी सीएमईजीपी घेतो आणि मग नंतर मी सेकंड डोसला पीएमईजीपी करतो, तर अलाउड नाही, करता येणार नाही. पीएमईजीपीचा फर्स्ट डोस असेल तर सेकंड डोसमध्ये ऍप्लिकेशन करता येतो आणि एकदा पीएमईजीपी घेतली की सीएमईजीपी अर्ज करता येत नाही आणि सीएमईजीपी घेतली तर पीएमईजीपी अर्ज करता येत नाही. विशेष करणं एकदा आपण कुठल्याही सरकारच्या कुठल्याही योजनेतनं सबसिडीचे बेनिफिट घेतले की कुठल्या महामंडळाला वगैरे कुठेही अर्ज करता येत नाही. हा डाटा असतो शासनाकडे आणि एक अंडरटेकिंग देत असतो आपण, मी कुठलाच लाभ घेतलेला नाही, उद्या काही झालं तर अडकतो कोण, तर आपणच अडकतो. म्हणून या गोष्टी आधी समजून घेण्याचा आणि मग ऍप्लिकेशन करत असतानाच विचार करायचा की मला एक्सपान्शनमध्ये जायचं असेल तर मी पीएमईजीपी घेईन, नाही मला हे करायचं नाहीये, मी आहे तसाच जाणार आहे तर सीएमईजीपीला खूप मोठं टार्गेट आहे, त्यामुळे आपण शासनाकडनं लवकर प्रोसेस होती.
शेवटी दोन्हीही स्कीममध्ये फायनल अथॉरिटी आहे कोण तर बँक. म्हणजे प्रपोजल कुठं येतं तर बँकेकडं. आणि बँकेबल सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचे माझे ऑलरेडी खूप सारे व्हिडिओ आहेत, ते बघून तुम्ही विचार करू शकता. आता ह्या दोन योजनेबद्दल मी बेसिक गोष्टी सांगितल्या की कुठली निवडायची, एक लक्षात ठेवा. आता तिसरं जे सांगतो ते जर का समजा आपण अन्न प्रक्रिया उद्योगाचा विचार करतोय, म्हणजे कुठली फूड प्रोसेसिंगचा विचार करतो, तर शासनाची एक P M F M E scheme आहे जी केंद्र शासनाची स्कीम आहे, यामध्ये आपण जायला हरकत नाही आणि जावं. जर का तुमची प्रोजेक्ट कॉस्ट त्यात कसं आहे तर त्या सबसिडीची जी लिमिट आहे ती पस्तीस टक्के जास्तीत जास्त दहा लाख आहे. म्हणजे एक अठ्ठावीस लाखापर्यंत जर मी प्रपोजल केलं तर मला दहा लाखापर्यंत सबसिडी मिळू शकते. अशा व्यक्तीने कुठं जावं तर अन्न प्रक्रियेचा उद्योग असेल आणि त्याला हे सफिशियंट असेल तर त्यांनी त्यामध्ये जावं. आणि समजा तुम्ही ऑलरेडी उद्योग चालू केलेला आहे, तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, तुम्ही ऑलरेडी उद्योग करताय, तर तुम्हाला सीएमईजीपी पीएमईजीपीत अर्ज करता येत नाही, फूड सेक्टरमध्ये आहात तर तुमचा एक्झिस्टिंग जरी बिझनेस असेल तरी तुम्ही पीएमएफएमई मध्ये ऍप्लिकेशन करू शकता आणि त्याची लिमिट दोन कोटीपर्यंतची, म्हणजे एक्झिस्टिंग बिझनेसला. मग त्याला बॅलन्स शीट बाकी सगळ्या गोष्टी लागतील त्या तुम्हाला सबमिट कराव्या लागतील. सबसिडीची लिमिट मात्र दहा लाखापर्यंतची आहे. मग आता शेवटी व्हिडिओ संपत असताना मी सांगतोय की कुठलाही उद्योग करायचा झाला आणि आपल्याला जर का पन्नास लाखापर्यंत मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि वीस लाखापर्यंत सर्व्हिसमध्ये ओके असेल तर सीएमईजीपीचा विचार करा. एक्सपान्शनमध्ये जायचं आहे, उद्या चालून मला बिझनेस वाढवायचा आहे तर मग आपण पीएमईजीपीचा विचार करा. आणि जर का फूड सेक्टरमध्ये असू, एक्झिस्टिंग बिझनेस असू, सध्या करणारे बिझनेस, खूप लोक असतात आधीच पिठाची गिरणी आहे आणि मग मला वाढवायचं आणि असं करायचं, अशा लोकांनी पीएमएफएमईचा विचार करायला हरकत नाही. तर ह्या बेसिक गोष्टीसाठी हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलोय मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महाराष्ट्रात एक उद्योजकीय वातावरण निर्मितीसाठी म्हणून आणि परखडपणे समजून घेण्यासाठी म्हणून e Kapte YouTube channel बघायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.